पूर्वी मिळकत करामध्ये मिळणारी 40% सवलत काही कारणास्तव बंद करण्यात आली होती. मात्र पुणे महापालिकेने ही योजना पुन्हा कार्यान्वित केली आहे. यामुळे सर्वेक्षण करून महापालिकेचे कर्मचारी फॉर्म भरून घेत आहेत. यासाठी कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन माजी नगरसेवक दिलीप काळोखे यांनी पुणेकरांना केले आहे.
मिळकत कराच्या संदर्भातलं पुणे महानगरपालिकेशी संबंधित हा विषय आहे. GIS सर्वेक्षणाच्या अनुषंगानं 2018 साली मिळकत कराच्या बाबतीत सर्वेक्षण झालेलं होतं आणि त्या सर्वेक्षणाच्या अनुषंगानं पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील अनेक मिळकत करातली 40% सवलत ही रद्द झालेली होती आणि त्याचा फटका अनेक मिळकत कर धारकांना बसलेला होता. या संदर्भामध्ये अनेक राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी राजकीय पक्षाला राज्य सरकारला विनंती केलेली होती. त्या विनंतीच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं ही सवलत पुन्हा त्या नागरिकांना मिळावी या अनुषंगानं आदेश काढले आणि महानगरपालिकेला तसे आदेश पारित झालेले आहेत. त्या अनुषंगानं महानगरपालिकेने चालू 1 तारखेपासून ह्या सगळ्या मिळकत कर धारकांची रद्द झालेली सवलत त्यांना मिळावी या अनुषंगानं पात्र मिळकत धारक शोधून त्यांना ती सवलत देण्याकरताची मोहीम चालू केलेली आहे. या अनुषंगानं पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी संबंधित मिळकतधारकांच्या घरी जाऊन त्यांची खात्री करून घेतात आणि आवश्यक ती कागदपत्रांची पडताळणी करून ते फॉर्म त्यांना भरून देण्याची प्रक्रिया आत्ता चालू आहे. या अनुषंगानं सर्वेक्षण चालू झालेलं आहे. काही मिळकत कर धारकांचे मला फोनही येतात, तर या विषयाच्या अनुषंगानं अनेक मिळकत कर धारकांना माझी विनंती आहे की महानगरपालिकेने ही 40% सवलत जी रद्द केलेली होती ती पुन्हा सर्वेक्षणाच्या माध्यमातून सर्वेक्षण करून मिळकत कर धारकांना ते देण्याकरताचा प्रयत्न महानगरपालिका करत आहे. या अनुषंगानं ज्या मिळकत कर धारकांची 40% सवलत रद्द झालेली आहे आणि रद्द झालेली सवलतीची वाढीव बिलं ही मागच्या बिलामध्ये आलेली आहेत, अशा करपात्र धारकांनी त्यांच्या ह्या योजनेचा फायदा घ्यावा आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी या अनुषंगानं सहकार्य करावं अशी विनंती या अनुषंगानं मी या ठिकाणी करत आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत जवळजवळ 4 लाख मिळकतधारक असे आहेत की ज्यांची 40% सवलत ही रद्द झालेली आहे, तर ती मिळवण्याकरता नागरिकांनी महानगरपालिकेच्या घरी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं आणि सहकार्य करत असताना आलेला कर्मचारी हा महानगरपालिकेचाच आहे याची खात्री करावी, कारण अनेक भामटे ह्याच्यामध्ये फसवणूक नागरिकांची करण्याची शक्यता आहे. या संधीचा फायदा अनेक भामटे घेऊ इच्छितात. त्यामुळे माझी महानगरपालिकेतील मिळकत कर धारकांना विनंती आहे की त्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा. आणि यामध्ये अनेक मिळकती अशा आहेत की ज्या मिळकती बिल्डर अर्धवट बांधकाम सोडून गेले आहेत, परंतु त्या ठिकाणी ते मिळकत करधारक राहतात, त्याचा वापर करतात. अनेक मिळकतधारक असे आहेत की त्यांचा रहिवाशाच्या पद्धतीनं वापर होतो, परंतु त्यांची असेसमेंट झालेली नाही. अशाही मिळकतधारकांना या योजनेमध्ये मिळकत कर लावून घेण्याची संधी यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी माजी नगरसेवक या नात्यानं सर्व मिळकतधारकांना विनंती करतो की ज्या मिळकतधारक या योजनेपासून वंचित झालेले आहेत त्यांना 40% जादाची सवलत, 40% सवलत जी लागून दिलेली होती ती रद्द झालेली आहे, त्यांनी ती लावून घ्यावी अशी विनंती या निमित्ताने मी करतो. या अनुषंगानं महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणाकरता नेमलेले आहेत. मोठा कर्मचारी वर्ग टॅक्स विभागाला जोडून दिलेला आहे. त्याच्याकरता PT3 हा असा जो फॉर्म आहे तो घरोघर जाऊन जागेवर भरून घेण्याची परवानगी त्या कर्मचाऱ्यांना दिलेली आहे. खात्री करून तो फॉर्म भरून आवश्यक ते डॉक्युमेंट्स जोडून घेऊन त्या पद्धतीची सवलत त्या पात्र धारकांना ती मिळणार आहे.